नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि त्यामुळेच या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांच्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा हा महिना मानला जातो आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये अनेक सेवा आपण करत असतो. त्यासोबतच या महिन्यामध्ये व्रत वैकल्य देखील केले जातात. तर यावर्षी श्रावण महिना हा 25 जुलैपासून सुरू होणार असून तर तो 23 ऑगस्टपर्यंत असणार आहे आणि या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा भगवान शिवशंकरांच्या करायच्या असतात, कारण या महिन्यामध्ये भगवान शिवांचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वी तलावर जागृत असतं आणि त्यामुळेच आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांच्या सेवेचा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये भगवान शंकरांचं अतिशय उच्च कोटीची सेवा आणि प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजेच रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेक कसा करावा, त्यासाठी काय लागणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, श्रावण हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर भगवान शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजेच रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेकासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर बघा, यासाठी आपल्याला एक मोठं ताम्हण घ्यायचं आहे, त्यासोबतच एक शिवपिंड घ्यायची आहे, गळती घ्यायची आहे. म्हणजेच गळती असली तर व्यवस्थित आपला अभिषेक होतो आणि आपल्याकडनं सेवा देखील व्यवस्थित होते. भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी शिवपिंड असणं खूप गरजेचं आहे. ज्यांच्याकडे रुद्रयंत्र असेल तर त्यावर देखील तुम्ही सेवा करू शकता, अभिषेक करू शकता. आणि ज्यांच्याकडे नसेल तर त्यांना त्यांची जर इच्छा असेल रुद्रयंत्र घेण्याची तर अवश्य तुम्ही या श्रावण सुरू होण्याआधी तुम्ही रुद्रयंत्र हे घेऊ शकता किंवा नसेल शक्य तर तुम्ही शिवपिंडीवर देखील रुद्राभिषेक हे करू शकता. त्यासोबतच महाराजांची फोटो मूर्ती असणे देखील खूप गरजेचं आहे. तर सेवा करण्याआधी प्रथम आपल्याला स्वामीस्तवन पठण करायचं आहे. तर हे आपल्याला एकदा म्हणायचं आहे, त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. आणि या सेवेला कमीत कमी 1 तास लागतो, पण खूप प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा का करावी आणि कशासाठी करावी, तर बघा, रुद्राभिषेकाचं जे जल आहे तर हे अमृतासमान असते आणि श्रावणामध्ये सोमवारी ही सेवा म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा 40 दिवसांची देखील तुम्ही श्रावणामध्ये ही सेवा करू शकता. तसेच मध्ये जर मासिक धर्म आला तर सेवा तुम्ही स्किप करा आणि परत कंटिन्यू करू शकता. आणि विटाळ सुतक आला तर तुम्ही परत नव्याने या सेवेला सुरुवात करावी. म्हणजे सुतक संपल्यानंतर परत नव्याने या सेवेला सुरुवात करावी. त्यानंतर ही सेवा का करावी, तर बघा, रुद्राभिषेकाचं जे तीर्थ आहे तर ते खूप प्रभावी आहे आणि भगवान शंकरांना रुद्राभिषेक करून आपण जर ही सेवा केली तर त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला मिळत असतात. भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देवता आहे आणि त्यामुळेच पितरांचा त्रास असेल, पितृदोष असेल तर तो कमी होण्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यासोबतच पती पत्नीमधील वाद असेल तर तोही कमी होण्यास मदत होते. घरामध्ये क्लेश कलह असतील तर ते देखील कमी होतात या सेवेने. घरामध्ये कसलीही बाधा असेल किंवा काही दोष असतील तर ते देखील कमी होतात. तसेच पिणारे लोक असतील घरामध्ये किंवा तुमचा नवरा पित असेल किंवा मुलं पित असतील तर त्यांना जर हे तीर्थ दिलं तर ते नक्कीच त्यातून त्यांची सुटका होईल. आजारपण असेल घरामध्ये खूप दिवसांचं तर त्यासाठी देखील तुम्ही त्या व्यक्तींना देखील हे तीर्थ देऊ शकता. मुलांसाठी आईने ही सेवा केली तरीही चालेल. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर रुद्राभिषेक कसा करावा, तर बघा, यासाठी आपल्याला काही साहित्य देखील लागणार आहे. तर यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तर तामण हे मोठं घ्यावे. त्यानंतर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ताम्हण घ्यायचं आहे मोठं. त्या ताम्हणामध्ये आपल्याला शिवपिंड घ्यायची आहे. रुद्रयंत्र असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, नसेल तर शिवपिंड असली तरीही चालेल. त्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला गळती ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. शिवपिंडीचा जो निमुळता भाग आहे तर हा आपल्याला उत्तरेकडे करून या पद्धतीने आपल्याला शिवपिंड ही ताम्हणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर रुद्राभिषेक करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ, तर या वेळेतच तुम्ही रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच तुमच्याकडे जर रुद्रयंत्र असेल तर त्यावर तुम्ही चमचने अभिषेक करू शकता आणि गळती ही शिवपिंडीवर ठेवावी. त्यानंतर अभिषेक करता करताच आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर कोणत्या सेवा करायच्या आहे तर बघा, तर प्रथम आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुम्ही ज्या कामासाठी ही सेवा करत आहात तर ते काम सफल होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर प्रथम आपल्याला शिवमहिम्न स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर हे आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचं आहे. फलश्रुती देखील म्हणायची गरज नाही. त्यानंतर एक वेळा रामरक्षा पठण करायचं आहे. तर हे आपल्याला 1 ते 9 ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे. त्यानंतर रुद्र अध्याय नमक चमक तर हे पूर्ण वाचायचं आहे एक वेळा. त्यानंतर शिवकवच तर हे देखील एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर शिव गायत्री मंत्र हे 11 वेळा पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त तर ते देखील आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा पठण करायचं आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर कालभैरव अष्टकम तर हे देखील एक वेळा पठण करायचं आहे.
तर या सर्व सेवा आपल्याला पठण करायच्या आहे. त्यासोबतच शिव अष्टोत्तरी नामावली तर हे देखील पठण करायचे आहे. पण ही जेव्हा आपण बेलपत्र जेव्हा शिवपिंडीवर अर्पण करणार तर त्यावेळेस आपल्याला हे शिव अष्टोत्तरी नामावली पठण करायचे आहे. अभिषेक करताना पठण करू नये. तर या सर्व सेवेसाठी आपल्याला एकूण 45 मिनटं तर 45 मिनटं ते 1 तास लागतात. त्यासोबतच ही सेवा कोणीही करू शकतं. तर ही सेवा श्रावणामध्ये तुम्ही रोज 40 दिवस देखील करू शकता किंवा प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवारी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्यासोबतच ज्यांना वाचता येत नाही तर त्यांनी श्रवण करून देखील अभिषेक करू शकता. मासिक धर्म आला तर तेव्हा तुम्ही सेवा करू नका. घरातील इतर कोणालाही तुम्ही सेवा करायला सांगू शकता. त्यासोबतच ज्यांना प्रखर पितृदोष असेल तर त्यांनी आवर्जून ही सेवा करा, नक्कीच तो दूर होईल. तसेच सेवा करताना मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करायचं आहे. पूर्ण श्रावण महिन्यातच आपल्याला मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे. आणि हे पाणी म्हणजेच जे रुद्राभिषेकाचं जे जल आहे तर हे आपल्याला आजारी व्यक्ती आणि व्यसनी व्यक्ती असतील तर त्यांना हे पाणी प्यायला द्यायचं आहे. त्यासोबतच घरातील सर्वांना देखील तुम्ही देऊ शकता आणि घरातही थोडं थोडं तुम्ही शिंपडू शकता टॉयलेट बाथरूम सोडून. सेवा झाल्यानंतर शिवपिंड उचलून कोरडी करायची आहे. त्यासोबतच तामण देखील कोरडं करून घ्यायचं आहे किंवा दुसरं तामण असेल तर ते घ्यायचं आहे, ते देवघरासमोर ठेवायचं आहे. त्यामध्ये शिवपिंड ही आपल्याला उत्तरेकडे त्याचा निमुळता भाग करून आपल्याला ही शिवपिंड ठेवायची आहे. त्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप लावायचा आहे आणि हे करत असताना देखील आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच तुमच्याकडे जर धोत्र्याचं फूल आणि फळ असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र तुम्हाला 108 मिळाली तर ते देखील घेऊ शकता किंवा एक बेलपत्र देखील तुम्ही घेऊन शिव अष्टोत्तरी नामावली म्हणजेच भगवान शिवांची 108 नावं पठण करून तुम्ही हे बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू शकता. बेलपत्र हे कधीही पालथं अर्पण करायचं असतं आणि त्यासोबतच बेलपत्राचा जो देठाचा भाग असतो तर तो देखील आपल्याला तोडून त्यानंतर पालथं हे आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर भगवान शिवांची कोणतीही एक आरती पठण करायची आहे. तुम्हाला जी येत असेल तर ती आरती पठण करायची आहे. तर याप्रमाणे तुम्ही अगदी घरच्या घरी श्रावणामध्ये रोज किंवा प्रत्येक श्रावणी सोमवारी रुद्राभिषेक हा करू शकता. अतिशय प्रभावी आणि भगवान शिवांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर आवर्जून तुम्ही अगदी श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा. तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल किंवा व्यसनी व्यक्ती असेल तर ते तुम्ही त्या व्यक्तींना हे तीर्थ रुद्राभिषेकाचं जे जल आहे तर ते त्यांना प्यायला द्या. नक्कीच त्यांच्यामध्ये तुम्हाला बदल जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.